नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news Marathi.
नमस्कार, आपण बघत आहे Satya talk news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर बघूया आजची बातमी.
बाबासाहेब आंबेडकराला घटना समितीवर सुद्धा जाऊ दिलं नाही. 1946 साली घटना समितीवर महाराष्ट्रातून बाबासाहेब आंबेडकर काँग्रेसने पाठवले नव्हते. बाबासाहेब आंबेडकर हे बंगालमधून तिथं मंडल नावाचे आमदार होते, त्यांनी 5 मागासवर्गीय आमदारांना एकत्र केलं आणि त्याच्या आधारे बाबासाहेब आंबेडकर हे घटना समितीवर पहिल्यांदा गेले. मग 47 साली देश विभागला, त्यांचा जो परिसर होता, बाबासाहेब जिथून निवडून आले होते तो बांगलादेशात गेला, पाकिस्तानमध्ये गेला, बाबासाहेबांचं सदस्यत्व गेलं. परंतु त्यावेळेला सरदार वल्लभभाई पटेलनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला फोन केला आणि सांगितलं की बाबासाहेबांची गरज आहे, बाबासाहेब घटना समितीत असले पाहिजे. बाळासाहेब खेर नावाचे मुख्यमंत्री होते आणि मग त्यांनी एकाला राजीनामा द्यायला लावला. बाबासाहेब पुन्हा घटना समितीत आले. बाबासाहेबांची घटना याचा वारंवार उल्लेख केला जातो. बाबासाहेबांनी घटना ही राष्ट्राला समर्पित केली, बाबासाहेबमुळे घटना पूर्ण झाली. पण बाबासाहेबांना 1952च्या निवडणुकीत काँग्रेसने बिनविरोध सोडत त्यांच्या विरुद्ध प्रचार केला, पंडित जवाहरलाल नेहरूंनी प्रचार केला, त्यांचा पराभव केला, बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. 54 साली ते भंडाऱ्याला उभे राहिले, संघाच्या लोकांनी त्यांचा प्रचार केला. दत्तोपंत ठेंगडी तिचा प्रचारक होते आणि त्यांनी त्यांचं पूर्ण वेळ काम केलं. श्री गुरुजींनी साहेबांना काँग्रेसने निवडून येऊ दिले नाही. आणि आता सांगतात राहुल गांधी की बाबासाहेबांची घटना बदलायला लागले, एवढा पुळका आलाय तुम्हाला. आणि म्हणून मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की असे व्हिडिओ आहे, असे बोलणं आहे, तर याच्यावर आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अनेक लोक बोलतात, तेवढा वेळ नाही, अनेक जणांचे मुद्दे माझ्याकडे आहेत, पण आता मी तेवढ्यात जाणार नाही. आणि म्हणून मला असं लढायची निवडणूक आहे. प्रत्येक बूथ प्रमुखाला आम्ही सांगितलं, वॉरियरला सांगितलंय, आमच्याकडे बूथ समिती आहे, त्याच्यात सुद्धा अन्य पक्षाच्या कार्यकर्त्याला जोडा, त्यांना बरोबर घ्या. प्रत्येक बूथ मध्ये रोज सकाळी सकाळी संध्याकाळी आपण गल्ली गल्लीमध्ये हिंडा, हात जोडा, डोकं वाकवा आणि विनंती करा प्रत्येक मतदाराला की आपण रावसाहेब पाटलाला निवडून द्यायचं आहे. मोदीने जर पुन्हा पंतप्रधान करायचं असेल, मोदीने असं म्हणतो स्वतःसाठी मोदीजी काही करत नाही. मोदीजी तर निव्वळ फकीर माणूस आहे, निव्वळ फकीर माणूस आहे, काही नाही स्वतःच, सर्वस्व देशाला अर्पण केलंय. असं या मोदीजींना आज त्याने मोदीजींना स्वतःबद्दल काय नाही, त्याला पंतप्रधान होण्याची हौस पण नाही, पण या देशाचा वैभव त्याला पाहायचा आहे. हा देश जगामध्ये वैभवाने पुढे गेला पाहिजे, ताट मान करून हिंडला पाहिजे. ही ही प्रवृत्ती, ही मानसिकता मोदीची आहे. म्हणून मोदीचे दूरदर्शन आहे, दूरदृष्टी आहे. त्याने म्हटलं आता आम्ही अमृत महोत्सव साजरा केला 2047 साली, अजून 22-23 वर्षांनी या देशाच्या स्वातंत्र्याला ज्या वेळेला 100 वर्ष पूर्ण होतील, आपण स्वातंत्र्याची शताब्दी साजरी करू, त्यावेळेला माझा भारत हा जगामध्ये नंबर 1 देश व्हावा ही मोदीजीची अपेक्षा आहे.